नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज पालकापासून रेसिपी आणलेली आहे. पालक खूप प्रोटीन आणि ह्यानी भरलेला असतो. खूपच छान अशी रेसिपी होणार आहे आपली. पहा मी कशी बनवते ती. आता आपण पालक घ्यायचा आहे. एक जुडी पालक घेतलेली आहे ती छान. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ अर्धी वाटी आणि अर्धी वाटी लागणार आहे मुगाची डाळ. पहा अशा दोन डाळी घ्यायच्यात, त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. दोन्ही डाळी एकत्र करून छान असं कुकरमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने आणि कुकर आपला लावून घ्यायचा आहे शिजायला. आता आपण पालक साफ करून घेऊ. पहा अशी जुडी घेतलेली आहे एक पालकाची, छान अशी ताजी ताजी भाजी मला भेटलेली आहे पालकची मस्त. ती आता अशी एक कापायची, मागचे बुडखं कापायची आणि आपल्याला व्यवस्थित बघायची त्याचं काही गवत वगैरे काडी असे वेगवेगळे असतात त्या आपल्याला काढून टाकायच्यात आणि छान असे आपल्याला निवडून घ्यायचे भाजी. भाजी निवडताना व्यवस्थित आपल्याला त्या काड्या पण घ्यायच्या आहेत पालकाच्या, जास्त काढून नाही टाकायच्या, थोडंसं बुडूक आहे ते काढून टाकायचं आहे, कारण पालकाच्या देठापासून पण छान अशी आपल्याला एक रेसिपी मध्ये छान चव येणार आहे. आता पहा मी डाळ ठेवलेली आहे कुकरमध्ये शिजायला. तिला असा फेस आलेला आहे, पहा तुम्ही, तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. फेस, त्या फेसामुळे आपली डाळ उतू पण जाते कुकरमध्ये. अशी आपण फेस काढून घेतल्यानंतर वरचा सगळा मैला वगैरे डाळीचा असा निघून जातो आणि किंवा पावडर वगैरे मारलेली असते डाळीला, त्याच्यामुळे अशी सगळा वर फेस काढून घेतला का तर आपल्याला स्वच्छ आणि मस्त डाळ तयार भेटणार आपल्या रेसिपी बनवायसाठी. पहा असं मी काढून घेतलेला आहे वरचा फेस. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहे, पहा एक चमचा असं तेल घालणार आहे. तेलाने काय होतं, आपली डाळ चांगली शिजते सुटसुटीत आणि छान अशी वर उतूही जात नाही आपल्या कुकरमध्ये. आणि थोडीशी हळद घालणार आहे, छान डाळीला कलर येणार आहे. असं करून आपण कुकरचं झाकण लावून घेऊ, हलवून घेऊ, पहिली सगळं मिक्स करून घेऊ तेल आणि हळद. आणि कुकरचं झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून व्यवस्थित डाळ शिजून घेणार आहे. आता मी पालक शिजायला ठेवला होता, स्वच्छ धुवून असं मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये आणि पहा छान 5 मिनटंसुद्धा ठेवला नाही असा तो छान गळला आहे त्याच्यामध्ये. आणि आपला रंगही सुंदर येतो मीठ घातलं का जरा, आणि व्यवस्थित उकळून घ्यायची, जरा एक उकळी आली का बंद करायचं आहे. आता आपली डाळ शिजलेली आहे, पहा छानच झालेली आहे डाळ.
मस्त शिजून तयार झालेली आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला लागणार आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि मी लसूण घेतलेला आहे तो असा किसणीवर छान असा बारीक किसून घ्यायचा आहे. तुम्ही ठेसून पण घेऊ शकता, पण किसून पण ही तेवढाच चांगला लागतो, त्याच्यामध्ये स्वाद लसणाचा येतो. पहा असं आपल्याला दाल करायची आहे, पालक डाळ म्हणा, पालक गरगट म्हणा, खूप सुंदररीते होतं हे पालक गरगट खायला. भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खावा आणि भातासोबतही तेवढंच छान लागणार आहे. पहा आता आपण फोडणी देऊन घेऊ त्याला. छान डाळ आपली शिजलेली तर आहेच. आता आपण मसालाही चांगला करून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक. आता पालकला आपण वाटून घेऊ. छान थंड झालेलं आहे ते पहा आणि हिरवा गार राहिलेला आहे पालक. पालकाचा काही कलर असं वेगळा झालेला नाही. आता आपण फोडणी पहिली घेऊन घेऊ. एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये मी छान असं तेल घातलेलं आहे 2 चमचे आणि मोहरी घातलेली आहे, तडतडायला लागले पहा. आता जिरंही घालून घेतलेलं आहे, हिंग घातलेला. हिंगाचा स्वाद अप्रतिम येतो ह्या डाळीमध्ये किंवा गरगटमध्ये. आता वरून आपल्याला लसूण अद्रक घालून घ्यायचं आहे, ते छान असं परतून घ्यायचं आहे. पहा परतल्यानंतर त्याचा सुगंध मस्त सुटतोय अद्रक आणि लसणाचा. आता आपण हिरवी मिरची घालून घेऊ. हिरवी मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. पालक हा छान सगळ्यांना खायला लागतोच, पण अशा प्रकारेही छान मस्त आवडणारा पालक आपण बनवायचा आहे. आता टॅमॅटोही छान घालून घेतलेत आणि कांदाही आपल्याला छान असा घोळवून घ्यायचा आहे, असा सोनेरी रंग येऊस तोपर्यंत, म्हणजे त्याचा सगळा स्वाद त्याच्यामध्ये उतरेल. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण. आता थोडासा गॅस फास्ट करायचा आहे. मी स्लो गॅसवरती चांगलं खरपूस आपल्याला करून घेतलेलं आहे. आता फास्ट गॅस करून फटाफट आपण हलवून घ्यायचं आहे. पहा आपलं ते आता झालेलं आहे आणि थोडासा वेळ आपण ठेवू अजून, म्हणजे व्यवस्थित ते सगळं घोळलं जाईल. आता आपण डाळ थोडी अशी हटून घ्यायची आणि हटल्यानंतर ती सगळी एकत्र होईल, म्हणजे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मस्त त्याचं टेक्चर येणार आहे त्याच्यामध्ये. आणि असं हलवल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये आपला मसाला रेडी झालेला आहे, कांदा वगैरे त्याच्यामध्ये छान असा आपण ओतून घ्यायचा आहे. पहा मस्तच आपल्याला सुगंध सुटलेला आहे सगळा मसाल्याचा. पालक डाळ तुम्ही कधीही करू शकता. सकाळच्या दुपारच्या जेवणाला मीठ घातलेलं आहे, छान चवीनुसार घालून घ्यायचं आहे आपल्याला मीठ.
अशी तुम्ही दुपारीही करू शकता किंवा रात्रीच्या जेवणालाही नुसती पालक गरगट आणि भात करू शकता. हलकं जेवण म्हणतात असं हे पालकचं. आता डाळ ओतून घेतलेलं आहे. पालक डाळ ही हलकं जेवणामध्ये मानलं जातं, कारण आजारी असल्यानंतर आपण अशी पालक दाल किंवा पालकाचं गरगट करून खाल्लं तर आपल्याला छान शरीराला ताकद मिळते आणि काही आपल्याला असं हे होत नाही, त्याच्यापासून पोट बिघडत नाही किंवा असं छानपैकी त्याचं आपल्याला आवडतं, टेस्ट चांगलीच लागते आणि आपल्या तोंडाची चव छान वाढवतं हे पालक गरगट. पहा असं आपण छान घोळून घेऊ ते मस्त डाळ त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आणि थोडीशी उकळी येऊन द्यायची आपल्याला, कारण उकळी आल्यानंतर छान असं ते मसाले त्याच्यात एकत्र होतील आणि त्याच्यानंतर आपल्याला पालक घालायचा आहे त्याच्यामध्ये. आपला पहा पालक घालून घेतो आपण. पालक शिजलेला आहे थोडासा, त्याला काही वेळ नाही लागणार शिजायला, म्हणून आता आपण नंतर घातलेला आहे तो. आणि छान आता आपल्याला पातळ जसं हवं आहे तसं घ्या करून, तुम्हाला थोडं जाडसर हवं आहे किंवा पातळ हवं आहे असं करून घ्या. छान गरगट मस्तच तयार होणार आहे पहा पालकाचं मस्त. आता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये अशी सगळ्या पालेभाज्या खूप सुंदर येतात हिरवेगार. आणि हा मी ना मॅगी मसाला घेतलेला आहे, घरी केलेला आहे तो मॅगी मसाला इतका सुंदर लागतो ह्या पालक दालमध्ये किंवा पालक गरगटमध्ये खूप छान लागतो. तुम्ही घालून बघा आणि ह्या पद्धतीत करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला हा पालकाचा गरगट. आणि छानच लागतो, तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणी. आमच्याकडे असा पालकाचा गरगट करून आजारी माणसाला खायला तर देताच, पण प्रोटीन आणि विटामिननी भरलेला पालक असा कोणीही खाऊ शकतो, लहान मुलांनाही तेवढाच अप्रतिम लागणार आहे. आता कोथिंबीर छान हिरवीगार आहे, ती पण आपल्याला घालून घ्यायची आहे. ती कोथिंबीरचा पण स्वाद त्याचा छान येतो. आता आपण वाढून घेऊ. पहा मस्त झालेला आहे. भाताबरोबर तर अप्रतिम लागतो तो. छान असा आपण भात घ्यायचा आणि त्याच्यावरती पालकाचं गरगट टाकून घ्यायचं आणि वरून तूप सोडायचं. हा हा अप्रतिम लागणार आहे. पहा किती सुंदर त्याचं झालेलं आहे, आपलं कलरही तेवढा छान आलेला आहे. पहा तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या पद्धतीने पालकाचं गरगट करून पहा. पहा बाय मैत्रिणींनो.